ही नाचणीची गुळपापडी इतकी खुसखुशीत होते म्हणून सांगू, तुम्हाला बघूनच कळत असेल. कुठलाही पाक करायचा नाही, अगदी पटकन अर्ध्या तासात तयार होते. खुसखुशीत तर लागतेच, शिवाय मध्ये अशी मस्त कुरकुरीत क्रंची लागते. या रेसिपीला कमी जिन्नस लागतात, खायला पौष्टिक आहे, करायला सोपी आहे, अजून काय पाहिजे. ही रेसिपी इतकी सोपी आहे, अजिबात बिघडत नाही. पण बिघडलीच तर काय करायचं हे सुद्धा सांगितलंय, त्यामुळं आत्ताच न विसरता व्हिडिओला लाईक करा. सोपी रेसिपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त खुसखुशीत जिभेवर विरघळणारी नाचणीची गुळपापडी करतोय. इथं आपण कोणताही पाक करणार नाही, त्यामुळे चुकण्याचा प्रश्नच येणार नाही. तसेही गुळपापडी करत असताना ती अगदी उत्तम जमून येण्यासाठी त्याचं प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. तेच व्यवस्थित प्रमाण इथं मी दिलंय की ज्यामुळं नाचणीची गुळपापडी एकदम अशी खुसखुशीत होते. शिवाय नाचणीमध्ये जनरली डिंकाचा वापर केला जात नाही, इथं आपण डिंकसुद्धा वापरला आहे, त्यामुळं असा मध्येच तो क्रंच येतो आणि अजिबात ही गुळपापडी टाळायला चिकटत नाही. इथं मी वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे, तुम्हाला जे हवं ते तुम्ही घेऊ शकता. तर गुळपापडी करण्यासाठी प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा याचं वाटीचं प्रमाण काय आहे ते बघून घेऊ. तर इथं आपण घेतलंय 2.5 कप नाचणीचं पीठ, 1 कप बारीक चिरलेला गूळ, 1 कप साजूक तूप, पाव कप खाण्याचा डिंक घेतलाय, अर्धा चमचा वेलची पावडर, 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे आणि काही सुक्या मेव्याचे काप घेतलेले आहेत, थोड्याशा सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत गार्निशिंगसाठी. तर हे आपण कप मेजरमेंट बघितलं, पण तुम्हाला जर अर्धा किलो नाचणीचं पीठ वापरून गुळपापडी करायची आहे तर ते प्रमाण बघूयात. तर इथं मी घेतलंय अर्धा किलो नाचणीचं पीठ, पाव किलो किंवा त्यापेक्षा थोडासा जास्त बारीक चिरलेला गूळ, 225 ग्रॅम साजूक तूप, 70 ते 75 ग्रॅम खाण्याचा डिंक, अर्धा चमचा वेलची पावडर, 1 चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा खसखस, ड्रायफ्रूट्सचे तुकडे आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या. तर इथं मी तुम्हाला कप आणि वजनी दोन्हीही प्रमाण दिलेलं आहे. वजनी प्रमाण तर तुम्ही घ्याच, पण जर तुम्ही कप मेजरमेंट घेत असाल तर घरातलं कुठलंही भांडं किंवा वाटी घ्या आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्या. प्रमाण आपण बघून घेतलंय, महत्त्वाचं काम झालंय. आता गुळपापडी करायला सुरुवात करू. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण इथं डिंकाचा वापर करतोय, जो असा छान कुरकुरीत लागतो, पण तसे खूप मोठे तुकडे असून गुळपापडीमध्ये चालणार नाहीत, त्यामुळं डिंक कच्चा असतानाच आपण त्याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. तर असाच कच्चा डिंक घेतलाय, आता याची पावडर करून घ्यायची. तर हे बघा, आपली डिंकाची पावडर तयार झाली आहे. आता पहिल्यांदा आपल्याला नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई घेतली आहे, कढई जाड तळाची घ्यायची, त्यामध्ये घ्यायचं आहे तूप. इथं आपण जे तूप घेतलं आहे त्यातलं अगदी 2-3 चमचे तूप मी ठेवलं, बाकीचं तूप कढईत काढलं आहे. तर तूप तापलं आहे, आता यामध्ये हे नाचणीचं पीठ घालायचं आहे. आता याला मंद आचेवर असं चांगलं 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायचं.
खरं तर हे पीठ भाजायला जास्त वेळ लागतो, मंद आचेवर भाजायचं, गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर मग एकतर पीठ पटकन करपू शकतं आणि आधीच नाचणीला डार्क रंग असतो, त्यात तुम्ही जर मोठा गॅस ठेवला तर तो काळवंडू शकतो. आता गॅस कमीच ठेवायचा आणि याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत हे पीठ भाजून घेऊ. आता सुरुवातीला हे खूप कोरडं दिसतं, पण हळूहळू पहिल्यांदा कुठलंही पीठ काय करतं, तूप आधी ओढून घेतं म्हणजे शोषून घेतं आणि मग जसं जसं ते भाजत येईल ते हलकं फुलकं होतं आणि मग तूप बाहेर पडायला लागतं. त्यामुळे लगेच अंदाज बांधायचा नाही आणि तूप वाढवायचं नाही. सुरुवातीचे एक 4-5 मिनिटं याला एवढ्याच तुपामध्ये भाजून घेऊ. तर 4 ते 5 मिनिटं नाचणीचं पीठ भाजल्यावर बघा आता हलका ओलसरपणा येऊ लागलाय. पीठ अर्धवट भाजलं गेलंय पण तूप कमीच वाटतंय, मिश्रण कोरडं आहे, त्यामुळं मी उरलेलं सगळं तूप इथं घालते. म्हणजे आपल्याला एकूण 1 कप संपूर्णपणे तूप वापरावं लागलं. आता उरलेलं तूप घातलंय, याला अजून एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजून घेऊ. तर अजून एक 3 ते 4 मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 7 ते 8 मिनिटं आपण नाचणीचं पीठ भाजतोय. पण नाचणीचं पीठ अगदी नीट भाजणं गरजेचं आहे, अजून ते भाजून झालेलं नाही, कारण जर त्याचा कच्चा वास राहिला तर मात्र नाचणीची गुळपापडी चवीला चांगली लागत नाही. 7 ते 8 मिनिटं भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची डिंकाची पावडर. जर तुम्हाला डिंक खायचा नसेल, नाही घातला तरी चालेल, फक्त डिंक पावडर घालण्याची स्टेप जी आहे ती पूर्णपणे स्किप करा आणि नाचणीचं पीठ एकूण 15 मिनिटं भाजून घ्या. आता हे डिंक पावडरसुद्धा या नाचणीसोबत अजून एक 7 ते 8 मिनिटं भाजून घेऊ, म्हणजे डिंकसुद्धा छान असा खुसखुशीत भाजला जातो आणि नाचणीचं पीठसुद्धा भाजलं जातं. तर यालासुद्धा असं चांगलं मॅश करत करत भाजायचं आहे, म्हणजे डिंकसुद्धा छान अगदी तळला जाईल. जर तुम्ही प्रेग्नंट असाल आणि जर नाचणीची गुळपापडी खाताय तर डिंक घालू नका, कारण प्रेग्नन्सीमध्ये डिंक खाल्ला जात नाही. तर डिंक घातल्यापासून एकूण 8 ते 9 मिनिटांनी आपलं नाचणीचं पीठ चांगलं भाजलं गेलं आहे, त्याचा असा मस्त सुगंध यायला लागला आहे. तर हे नाचणीचं पीठ भाजण्यासाठी मला सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे एकूण 15 ते 17 मिनिट लागले, तेही एकदम मंद आचेवर. आणि डिंक घातल्यावर मी काय केलं की असा झाऱ्या घेतला, कारण डिंक पावडर घातल्यावर सुद्धा त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळं झाऱ्याने असं प्रेस करत करत जर याला भाजून घेतलं तर डिंकाच्या मोठ्या गुठळ्यासुद्धा होत नाहीत. तर आपलं हे पीठ चांगलं भाजून झालेलं आहे, कच्चं राहिलेलं नाही. आता यामध्ये घालायची सुंठ पावडर आणि वेलची पावडर. एक वेळ तुम्ही वेलची पावडर नाही घातली तरी चालेल, पण सुंठ पावडर आवर्जून घाला. याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. तर सुंठ वेलची पावडर घालून याला चांगलं मिसळून घेतलं. गॅस बंद करूयात आणि याला एक 5 ते 7 मिनिटासाठी असंच ठेवून देऊ. हे मिश्रण आपल्याला असं खूप गरम नको आहे, थोडंसं म्हणजे खूप कोमट पण नाही होऊन द्यायचं, हलकं असं थंड होऊन द्यायचं आहे. तर एक 5 ते 7 मिनिट झालेली आहेत. आपलं मिश्रण एकदम पण कोमट नाही आहे, थोडंसं गरमच आहे.
आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. गूळ घालूयात आणि याला चांगलं मिक्स करू. तर आत्ता आपण खूप एकदम कडकडीत गरम असताना गूळ घातला तर तो खूप जास्त मेल्ट होतो आणि मिश्रण पातळ होऊ शकतं. त्यामुळे मिश्रण एक 5-7 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आणि मग गूळ घालायचा. याला आता चांगलं एकजीव करून हा गूळ या उष्णतेमुळं चांगला विरघळून जाईल, तोपर्यंत याला एकजीव करत राहायचं. तर गूळ याच्यामध्ये चांगला मिसळला गेलाय, विरघळलाय. आता इकडे मी ताटाला तूप लावून घेतलंय, यावर हे मिश्रण काढायचंय. आत्ता खूप गरम आहे हे आणि हे मिश्रण ताटावर पसरून घ्यायचं. मी इथं वाटीला किंवा एखाद्या सपाट तळाच्या भांड्याला असं तूप लावून घ्या आणि याला असं दाबून सेट करायचं आहे. तुम्हाला जशी गुळपापडी जाड पातळ हवी त्याप्रमाणे याला जाडी ठेवू शकता. आता इथं मी याला पसरवते आहे आणि हे मिश्रण आता कोरडं वाटतं, त्यामुळे याला असं चांगलं दाबून दाबून प्रेस करून सेट करायचं आहे. तुम्हाला वाटलं की मिश्रण गार झालेलं आहे आणि त्यामुळे आता आपल्याला याला सेट करता येत नाही, ते कोरडं झालं आहे, तर ही कढई अजून एक थोडासा वेळ मिनिटभर गरम करा. तूप आणि गुळाला उष्णता मिळाली की पुन्हा मिश्रण चांगलं असं थोडंसं ओलसर होईल आणि वडी थापता येईल. तर आपण याला थापून घेतलं आहे. आता याच्यावर मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकते, थोडे बदामाचे काप, जसं तुम्हाला आवडतं तसं, थोडेसे काजूचे काप आणि इथं मी किंचित खसखस घेतली आहे, ती खसखस यावर घालते आणि परत याला प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे हे सगळं याच्यामध्ये असं चांगलं आतमध्ये घुसून राहतं. तर ड्रायफ्रूट घालून आपण याला चांगलं प्रेस करून घेतलं आहे. ड्रायफ्रूट्स घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता हे मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे, खूप असं कडकडीत गरम नाही आहे, तेव्हाच आपल्याला याची वडी कापून घ्यायची आहे. तुम्हाला जसा आकार आवडतो त्याप्रमाणे वडीला आकार द्या, लहान मोठा. आणि वडी कापतानाच आपल्याला मला थोडासा असा क्रंचीनेस जाणवतोय, त्यामुळं तुम्ही बघू, तुम्हाला कळेलच की आपली ही गुळपापडी किती अशी छान खुसखुशीत तरीही मध्ये मध्ये क्रंची लागणार आहे. तर वडी मी कापून घेतली आणि माझ्याकडून काय झालं ना, कडेचा भाग नीट सेट झाला नाही, त्यामुळं तो असा थोडासा कापता येत नाही आहे, मी असाच ठेवला आहे. आणि त्यासोबत जे उरलेलं मिश्रण होतं ती मी एका छोट्या ताटलीमध्ये थापून घेतलं आहे, यालासुद्धा आपण कापून घेऊयात. तर वडी कापून 1-2 मिनटं झालेली आहेत. वडी हलकी कोमट असतानाच काढायची, कारण जर खूप गार होऊन दिलं ना तर तूप खाली थिजून बसतं आणि मग वडी काढायला गेलं की तुटू शकते. आणि जर अगदी चुकून गार झालीच तर ताट थोडंसं असं गॅसवर धरा 15-20 सेकंड, तूप थोडंसं मेल्ट होईल आणि वडी काढता येईल. तर कडेचा भाग आधी काढून घेतला आहे मी, म्हणजे मधली पापडी नीट काढता येईल.
आता याला अलगद चमच्याने सारून घ्यायचं आणि हे बघा आपली मस्त गुळपापडी तयार झाली आणि याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे, एकदम खुसखुशीत झाली आहे. आणि एक सजेस्ट करते की याच्यावर अजिबात ड्रायफ्रूट्स घालू नका, जर घालायचे तर मिश्रणामध्ये घाला, कारण जर तुम्ही वरून असे लावले ना ते चिकटून बसत नाहीत आणि पडून जातात. तर हे बघा अगदी सुंदर ही पापडी तयार झालेली आहे. दुसरी एक पापडी काढून दाखवते. हे बघा काय सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि वड्यासुद्धा व्यवस्थित जमून आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आज आपण ही नाचणीची गुळपापडी केली. करायला किती सोपी आहे तुम्हाला सगळ्यांनाच कळलंय. तुपात फक्त नाचणीचं पीठ भाजायचं आणि ते बंद करायचा गॅस आणि त्याच्यात गूळ मिसळायचा, वडी सेट करायची आणि कापून घ्यायची. पण तरीसुद्धा ही नाचणीची गुळपापडी बिघडते कशी, तर बऱ्याचदा काय होतं नाचणीचं पीठ तुमचं कसं आहे यावरसुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. इथं सांगितलेलं प्रमाण तर अगदी व्यवस्थितच आहे, पण बऱ्याचदा काय होतं ना, नाचणी कधी कधी तूप जास्त ओढून घेते, त्यामुळे पीठ कोरडं होण्याची शक्यता असते. तुम्हाला जर वाटलं की गूळ मिसळल्यानंतर पीठ खूप कोरडं झालेलं आहे तर पुन्हा त्या गरम मिश्रणामध्ये थोडंसं तूप घाला. कढई अगदी 15-20 सेकंद अशी गरम करून घ्या. जर कढई गरमच असेल तर फक्त तूप घालून मिसळा. मिश्रणाला हलका असं बाइंडिंग आलं की मग त्याला सेट करायला ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही जर गुळपापडी बिघडलीच, शक्यतो बिघडत नाही, तर ही टिप वापरू शकता. दुसरं म्हणजे यामध्ये मी डिंकाची पावडर वापरली आहे, तुम्हाला नाही वापरायची तरीसुद्धा चालणार आहे. तुपाचं आणि गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर करून बघा ही रेसिपी, एकदा करून ठेवली तर 1 ते 2 महिने आरामात टिकते, पण तेवढा वेळ ही राहणारच नाही, कारण ही चवीला खरंच खूप छान लागते. खरं तर गुळपापडी हा थंडीमध्ये खाण्याचा पदार्थ आहे, पण ही तुम्ही उन्हाळ्यातसुद्धा खाऊ शकता, कारण नाचणी ही गुणधर्माने थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाल्ली तरीसुद्धा चालते, फक्त यामध्ये मग डिंक मिसळू नका. तर करून बघा, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.